Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे गुरुवार. तशीच आज मी लवकर उठलेली, म्हणजे उठले साडेसात वाजता उठलेली. उठल्या उठल्या सर्वात पहिला आधी आंघोळ होते माझी, त्याच्यानंतर मग देवपूजा होते. तर आज देवांना माझ्या फूल नाही आहे बघा. का नाही ते पण सांगते, कारण मीच मध्ये कंटाळा केलेला होता त्यासाठी. ते असे फुलं आणून ठेवले ना तर बरे पडतात रोजच्या रोज घालायला. आणि त्या दिवशी मी कंटाळा केला, त्यामुळे आता देवांना फुलं नाही. तर आता मिस्टरांना बोलले मी, तुम्ही जरा येताना घेऊन या करून, म्हणजे ते आता जाणार आहे थोडं बाहेर. तर आज आम्ही योगिनीचा दुसऱ्या शाळेत ॲडमिशन करणार आहे, त्यासाठी योगिनीची तयारी चालू आहे इंटरव्ह्यूची. करते तिखट झणझणीत बटाट्याची भाजी. इथे योगिनीची तयारी बघा कशी चालू आहे, मी दाखवते. कितवीचा अभ्यास आहे?
चौथीचा.
चौथीचा. आणि तू गेले पाचवीला, म्हणजे चौथीचा इंटरव्ह्यू देणार तू.
हा.
ओके, नीट बसून दे कर बाबा. हम्म. अशी तिची इंटरव्ह्यूची तयारी.
तर चला आता तिखट बटाट्याची भाजी केली आणि सकाळी उठून आज मी चपात्या सुद्धा केलेल्या आहे. मिस्टर कशी झाली भाजी?
मस्त.
मस्त झाली ना झणझणीत? तर चला तुम्ही पण ट्राय नक्की करा, मी आपल्या शॉर्टकटमध्येच केली. चला आता नाश्ता बिष्टा झालाय आणि योगिनी मॅडम आमची चालली आता नवीन शाळेमध्ये, नवीन ॲडमिशन चालली. हम्म. नवीन शाळेत म्हणजे तिच्या दीदीच्या शाळेत जाते. आम्ही तिच्या शाळेमध्ये थोडी फी जास्ती झाली आहे आणि आम्हाला ती परवडत पण नाही खरं सांगायला गेलं तर. ऐंशी हजार वर्षाच्या मधलं तर खूप खूप जास्ती होतात आहे. त्यासाठी आम्ही तिला आधीच सांगितलेलं, तू चौथीपर्यंत फक्त तुझ्या शाळेत आणि नंतर पाचवीनंतर तुला दीदीच्या शाळेत टाकणार. आणि दीदीची शाळा पण खूप चांगली आहे. तशीच माझ्या नेत्राने आता एटी सेवन आणलेच आहे दहावीमध्ये, तर योगिनी तिच्यापेक्षा जास्ती घेऊन येईल अशी मला पुरी विश्वास आहे ना योगिनी? जा इंटरव्ह्यू द्या व्यवस्थित.
बाय.
चला आता योगिनी आली इंटरव्ह्यू देऊन. योगिनी कसा दिला इंटरव्ह्यू? गेले पेपर व्यवस्थित? कुठले पेपर दिलेले?
इंग्लिश आणि मॅथ्स.
हा
इंग्लिश आणि मॅथ्स.
व्यवस्थित केला काय? आलीच आहे ती. ती बोलते इंग्लिश आणि मला मॅथ्सचं दिलेलं आहे, पण इंग्लिश तिला हार्ड गेलं आहे, मॅथ्सचं तिने व्यवस्थित केलं आहे. आता आम्हाला सोमवारी फोन येणार शाळेत ना, आणि तेव्हा तिचं ॲडमिशन होईल त्या शाळेमध्ये, म्हणजे नेत्राच्या शाळेमध्ये. तर चला आता बाकी आज मी राजमा भिजत घातलेला होता, तर आज गुरुवार आहे आणि आज राजमाची भाजी बने. सर्व किचन आवरून घेते आणि आता किचन आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग मी जेवणाला लागणार. तर चला आता संध्याकाळचे वाजले सव्वा आठ. दुपारी मी ब्लॉग चालू केलेला, त्याच्यानंतर स्वयंपाक करत होती, त्याच्यानंतर मग जेवून घेतलं आणि बाकी घरातले कामं रोजचे असतात ते. आता कुठे मी फ्री झाली आहे. चोर पोलीस हा असा गेम आहे, त्याच्यात आम्ही खेळणार खेळतोय आता. सर्वात पहिला म्हणजे तो राजा हो म्हणजे जिंकणार आहे जास्ती ह्याच्याने तो राजा होऊन त्याला आम्ही दहा रुपये देणार आहे आणि राणीला पाच रुपये आणि शिपाईला तीन रुपये. असं आमच्या चौघांमध्ये असं चोराला काही नाही, कारण चोर मेहनत करत नाही असं आमचं.
अरे चोराचं एक स्किल असतं चोरी करणं.
मग वा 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 भारी आहे का तू. तर चला आता नेत्रा येतेच आहे आणि आता चिट्ट्या घेतो उडून. हे बघा या चार चिट्ट्या खेळूया. कुठे बहिणी उडून.
मी
नेत्राने खाल्लाय अंडा. आता आम्ही बघूया पुढे गेम खेळतोय, बघूया कोण राजा बनतोय आणि कोण राणी.
राजा कोण आहे?
मम्मी.
शॉर्ट मध्ये आडवा व्हिडिओ करते.
चल बरोबर केलाय ना? काय आले तुला? काय आली चिठ्ठी? अगं काय आली चिठ्ठी?
सिपाही.
पोलीस.
पोलीस आले. अगं की चार पाच वेळा तू पोलीस झाली. एका खरा नीट चोराला वयक अंडा का?
तू चोर आहे.
मी नाही चोर. किती अंडे आले?
पाच.
पाच. पाचवा आहे.
हा बा चोर होता.
चलो का
सकाळी फोन करतो नेहमी, असे करताना करतो.
दादा व्हिडिओ कर, व्हिडिओ करते.
फोटो काढला काढलास असा
कॅमेरा बंद करून टाकतो.
कसं काढ.
ऑल the best, अभिनंदन. चला ताई, अभिनंदन.
हा
चल बाय.
हा.
अरे आज आता फोन केला.
मला सांगितलं पण नाही.
अरे आज तिकडे नव्हतं.
हा चला या बरे.
हा चल बरी आहे.
हसत खेळत खेळत होतो आणि अचानक ते लोक आले, कारण नेत्राला एटी सेवन पर्सेंट भेटले मार्क, म्हणजे त्यांना बक्षीस देतात ते घरोघरी जाऊन. तसंच ते नेत्राचं पण नाव दिलेलं होता आणि नेत्राला पण बक्षीस द्यायला ते घरी आलेले. आणि आमचा अवतार बघा कसा आहे. नेत्राचं तर अवतार विचारूच नका. काय ग नेत्रा, बघा.
बघ ना.
आणि अचानक आले आणि तर हे बघा हे गिफ्ट दिले. आता मी ओपन करते, बघूया काय आहे त्याच्यामध्ये. हा यांचा कार्ड संतोष धुरी ना ग,
हम्म.
ओपन कर. हो फिल्टर आहे का आतमध्ये?
ये गरम थंड राणी.
दाखव. ही बघा ही बॉटल दिली आहे, हिल्टन करून कंपनीचं नाव आहे बाटलीचा. आणि हे ना फिल्टर सारखंच आहे वाटतं, स्टीलची आहे ना, म्हणजे हे ठीक आहे. चला छान बॉटल दिले. बॉटल घ्यायची गरज नाही नेत्राला कॉलेजला, हीच बॉटल घेऊन जाईल.
कॉलेजला हीच वापरायची आहे.
आता आम्ही वापस चोर पोलीसच्या बेतामध्ये येतो आहे खेळायला, कारण आम्हाला बघायचं आहे कोण राजा बनतोय आणि कोण राणी आणि खास करून कोण चोर.
चायनीज.
काय झालं काय झालं? मला काही समजलं नाही.
चॅप्टर आहे तुम्ही दोघं. ए यार, असं नाही समजणार हा पोलीस आहे मी चोर.
मी पोलीस आहे,
मी पोलीस आहे.
तू चोर आहे.
आठवा आठवा आठवा.
चिटिंग आहे
बिचारी.
लास्टला अंडा आता लास्टच्या डावामध्ये कोणाला भेटत?
मी
कोण आहे
कोण आहे? मी पोलीस आहे.
शिपाई? कोण आहे?
चिठ्ठी जरा ओपन कर.
अंडा. अरे या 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 या, क्या बात है.
अकरा.
नेत्राला भेटलाय अंडा. योगिनी
किती मानाची गोष्ट आहे माहितीये, पहिल्या अंड्यापासून सुरुवात करून तर लास्टच्या अंड्यापर्यंत माझा प्रवास.
अं, राणी.
पुस्तक
तुला पाचशे ना आणि मला हजार. पहिलाच म्हणजे पहिला आम्ही गेम चालू केला ना तेव्हाच तिला अंडा भेटलाय आणि लास्टला आमचा गेम आता संपतोय तेव्हा पण तिला अंडा भेटलाय. किती नशिबान आहे माझी पोरगी बघा.
अकरा अकरा.
वा, मला भेटले पाच अंडे, प्रणयला भेटले दोन अंडे, योगिनीला भेटले सहा अंडे, नेत्राला भेटले अकरा अंडे. तर आता ह्याच्यामध्ये विद्या झाली आहे राणी, प्रणय झालाय राजा, योगिनी झाले शिपाई, नेत्रा झाली नेत्रा झाली आहे.
हा अकरा. तुला अकरा रुपये.
चला.
दे ना.
हम्म. हम्म, हम्म.
आठ उद्या देऊ.
नाही, हा दे चालेल.
मला पाच रुपये भेटले. नेत्रा पाच रुपये दे.
आठ रुपये उद्या.
बाबा आपला रोल नंबर पकडला.
प्रणयचे.
नाही नको तुले.
अरे नाही, पैसे
ए नाही, घे घे. ओ मला पण, मला दे.
त्याचे कसले पैसे?
नाही.
त्याचे कसले पैसे दिले?
नेत्रा लाडा देऊ नको.
उद्या देईल पप्पा बोलला.
का दिले पैसे?
अरे चोर चिठ्ठीमध्ये राजा आला.
नाही बघ,
मी राणी आली, पाच रुपये दे मला.
मी शिपाई आली आहे.
दे ना मेंटल,
मुजरा.
दे ना नेत्रा, दे पाच रुपये.
नाही शिकतो.
रोज सारखी ही रात्रीची भांडी ठेवल्या जरा बसते ना, ती मोठी चुकी करते, लगेच भांडी घासायला घ्यायला पाहिजे. वाजले आता पावणे बारा, जेवलो आम्ही साडे दहाला. एक तास पूर्वी मी बसलेली पिक्चर बघत. तर चला आता ब्लॉग पण एंड करते. आणि माझं खरंच ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, गुड नाईट.